हॅलो फ्रेंड्स, मी सौ सुनीता दोरगे, सातबारा किचन आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी आज आठवणीतील कविता इयत्ता सातवीच्या बालभारती पुस्तकातील माझी कन्या, कवी बी म्हणजेच नारायण मुरलीधर गुप्ते यांची माझी कन्या ही प्रसिद्ध कविता ऐकणार आहोत. या कवितेत कवीच्या लाडक्या मुलीस कोणीतरी तिला टाकून बोलले, चिडवले आणि ती रडू लागली. तिची लढीवाळपणे समजूत काढणारी ही कविता माझी कन्या. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, का ग गंगा यमुना हिया मिळाल्या. उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला. उष्ण वारे वाहती नाशिकात, गुलाबाला सुकविती काश्मीरात. नंदनातील हलविती वल्लरीला, कोण माझ्या बोलली छबेलीला. तुला लंकेच्या पार्वती समान, पाहुनिया होऊनी स्वाभिमान. काय त्यातील बोलली एक कोण, आहा आली ही पहा भिकारीन. रत्न सोने मातीत जन्म घेते, राजे राजेश्वर निज शिरी धरिते. कमळ होते पंकात तरी येते, वसंत श्री सत्कार करायाते. पंक संपर्के कमळ का भिकारी, धुली संसर्गे रत्न का भिकारी. सूत्र संगे सुमहार का भिकारी, कशी तू ही मग मजमुळे भिकारी. नेत्रगोलातून बालकिरण येती, नाच तेजाचा तव मुखी करीती. पाच माणिक आणखी हिरा मोती, गडे नेत्रा तव लवण तुळो येती, काय येथे भूषणे भूषवावे, विविध वसने वा अधिक शोभवावे. दानसीमा हो जेथ निसर्गाची, काय महती त्या स्थली कृत्रिमाची. तुला घेईन पोलके मखमलीचे, कुडी मोत्याची फूल सुवर्णाचे. हौस बाई पुरवीन तुझी सारी, परी आवरी प्रलय महाभारी. प्राण ज्यांच्यावर गुंतले सदाचे, कोड किंचित पुरविता नये त्यांचे. तदा बापाचे हृदय कसे होते, नये वदता अनुभवी जाणती जे. देव देतो सद्गुणी बालकांना, काय म्हणुनी आम्हास करंट्यांना. लांब त्याच्या गावास जाऊनिया, गूढ घेतो हे त्यास पुसोनिया. गावी जातो ऐकताच त्या काली, पार बदलुनी ती बालसृष्टी गेली. गळा घालूनी करपाश रेशमाचा, वदे येते मी पोर अज्ञवाचा, वदे येते मी पोर अज्ञवाचा.